नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरू करण्यापूर्वी मला तुम्हाला थोडीशी महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत, ज्यामध्ये आपले free courses, premium group, paid courses अशा सर्व सर्व्हिसेसचा समावेश आहे. त्याचबरोबर दररोज सकाळी जी नऊ ते साडेदहा लाईव्ह सेशन असतात त्याची नोटिफिकेशन सुद्धा किंवा त्याचं अलर्ट सुद्धा आपण ॲपच्या माध्यमातून देतो. जसं कोणत्याही नॉर्मल ॲपमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन येतं तसं आपल्या ॲपचं सुद्धा नोटिफिकेशन येतं. तुम्ही ते ॲपच्या बाहेर सुद्धा ॲक्सेस करू शकता. त्याचबरोबर ॲपमध्ये देखील तुम्हाला ते नोटिफिकेशन बघता येतं. ॲप ओपन केल्यावर उजव्या बाजूला वर एक बेलचा आयकन दिसतो, त्या बेलच्या आयकनला क्लिक केल्यावर तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स दिसू शकतात आणि नॉर्मली जसं बाहेर नोटिफिकेशन दिसतं तसंही तुम्हाला दिसू शकतं. तर अशा एक एक सर्व्हिसेस आपण आता ॲपच्या माध्यमातून सुरू केलेले आहेत. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट पिन कमेंट आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ह्या लिंक उपलब्ध आहेत. तर हे झालं शेअर मरा शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. आता आपण पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन विषयी माहिती घेऊया. उद्या म्हणजे बुधवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचं जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे सर्वांसाठी असेल. आपल्याला आता माहिती झालंच आहे की सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि ह्या सेशनची वेळ सकाळी नऊ ते साडेदहा अशी असते. तुम्हाला हे जॉईन करायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे जे ग्रुप आहेत त्याच्यावर ह्याची लिंक शेअर केली जाते, तिथे क्लिक करून तुम्ही हे जॉईन करू शकता. किंवा आपलं ॲप जर तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल केलं असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन सकाळी उद्या सकाळी साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान मिळेल. नऊ वाजता त्या नोटिफिकेशनवर क्लिक केल्यावर तुम्ही जॉईन करू शकता. त्यानंतर आपल्या पेड कोर्सेस विषयी थोडक्यात माहिती बघूया. सर्व पेड कोर्सेससाठी म्हणजे ज्यामध्ये मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे, कॉम्बो कोर्स आहे आणि आताच नवीन आपण जो लॉन्च केलाय आत्मा कोर्स, हा मेगा कोर्स आहे. तर अशा सर्व कोर्सेससाठी आपल्या ॲडमिशन सुरू झालेले आहेत. तुम्हाला जर त्या कोर्सेसला प्रवेश घ्यायचा असेल किंवा अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर पाठवा. तुम्हाला रिप्लायमध्ये सर्व माहिती सांगितली जाईल. तर ही झाली काही महत्त्वाची माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता काल जे विश्लेषण केलं होतं, कालच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळालं होतं आणि मी काल संध्याकाळी जे विश्लेषण केलं होतं त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या तीन लेवल दिलेल्या होत्या आणि मी सांगितलं होतं की इथून रिव्हर्स होऊन किंमत खाली जाणार म्हणून, बरोबर. आता रिव्हर्स होताना एम पॅटर्न बनवून जाईल असं सांगितलेलं होतं. प्रत्यक्षात काय झालं, प्रत्यक्षात तुम्ही इथे बघू शकता की आज ओपन झालं ह्या लेवलच्या थोडंसं खाली, थोडंसं किंचित गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं म्हणजे चार्टवर. आणि त्यानंतर थोडीशी ही लेवल क्रॉस करून वर जायचा प्रयत्न झाला, मात्र लगेचच सेलिंग आलं. पहिल्यांदा खूप वेगानं सेलिंग आलं आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांना मी सांगितलं होतं की असं जरी झालं असलं तरी त्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये एक वरच्या दिशेनं मुवमेंट होऊ शकते आणि त्यानंतर जेव्हा सेलिंग होईल आणि आपल्याला जेव्हा हा लो ब्रेक होईल त्यावेळेला एक मोठी मुवमेंट खालच्या बाजूनं बघायला मिळू शकते. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट काय होती, आपण ॲस्ट्रोनुसार जे विश्लेषण करतो, आज एकादशी होती. एकादशीच्या दिवशी आपल्याला काय होतं, जनरली व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळते. तर आज तुम्ही इथे बघू शकता हा लो जर ब्रेक झाला असता तर मग आपल्याला हवा तो एम पॅटर्न बनला असता, म्हणजे इथपर्यंत गेलं, खाली आलं, इथे परत इथपर्यंत गेलं आणि परत इथून ब्रेकडाऊन होऊन आपल्याला खाली बघायला मिळालं असतं. पण आपल्याला बरोबर त्या लेवल पर्यंत आलं, पण एकदाही त्याच्या खाली कॅन्डल क्लोज नाही झाली. कॅन्डल क्लोज व्हायला पाहिजे आणि त्याचा लो तुटला पाहिजे, ते झालं नाही. त्यामुळे इथे अजूनही आपल्याला एम पॅटर्न बनलेला नाही. आता काय झालंय, वर जात असताना मात्र आता तुम्हाला उद्यासाठीच एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की वर जात असताना मात्र हा जो हाय आहे ना तो थोड्यासाठी इथे ब्रेक झालाय. तर त्यामुळे आता एम पॅटर्न इथे जो बनायला पाहिजे तो आपल्याला कसा बनवू शकतो, जर आता इथनं खरोखरच सेलिंग यायला लागलं तर आपल्याला एम पॅटर्न असा धरावा लागणार. इथून ही तेजी झाली, इथून खाली आलं, इथून वर गेलं आणि इथून खाली आलं, कारण हा हाय वर बनलाय, बरोबर. हा हाय आता आपल्याला धरून चालणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला विचार करावा लागेल. पण आता काय झालंय, शेवटी मार्केट क्लोज होताना ही जी मुवमेंट झाली आहे ही थोडीशी आपल्याला एक संशयास्पद मुवमेंट आहे, कारण अशी मुवमेंट आपल्याला अपेक्षित नव्हती. थोडंसं साईडवेज होतं आणि खाली जर गेलं असतं, ब्रेकआउट आला असता तर आपल्याला खालची टार्गेट्स बघायला मिळाली असती. पण ज्या पद्धतीने ही मुवमेंट झाली आहे, उद्या थोडंसं आपल्याला कदाचित सकाळी काय होऊ शकतं, ओपनिंग नंतर आणखीन थोडंसं वर पण जाऊ शकतं असं चित्र दिसतंय. आणि त्यानंतर जर खाली यायला लागलं तर आपल्याला त्याचा विचार करावा लागेल. जर डायरेक्ट खाली यायला लागलं तर आपल्याला जोपर्यंत ही लेवल तोडत नाही तोपर्यंत काही त्याच्यामध्ये स्कॅल्पिंग करू शकतो, पण Intraday आपल्याला थोडासा विचार करावा लागेल. मात्र जर वर गेलं आणि वर प्रॉपर एम पॅटर्न आणखीन एक बनवला, कधी कधी काय होतं की हा इथे बनतच नाही. आता इथे आपल्याला एक मग डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनवू शकतोय.
ह्या पद्धतीनं जर बघितलं तर डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनू शकतोय, पण ह्या डब्ल्यू पॅटर्नसाठी सुद्धा योग्य असं आपल्याला परिस्थिती नाहीये, कारण हा जो लो होता त्याच्या जागेवर आपल्याला आता हा लो थोडासा खाली गेला, जरा खाली गेलं होतं, पण ह्याच्या खाली क्लोजिंग आलं नाही. पण आपल्याला डब्ल्यू पॅटर्नसाठी तसं चालत नाही, डब्ल्यू पॅटर्न आपल्याला असा लागतो. ओके, पहिला जो लो आहे तो खाली लागतो, दुसरा लो आहे तो वर लागतो, तरच त्याला आपण परफेक्ट डब्ल्यू पॅटर्न मानतो. पण इथे आपल्याला आता बघावं लागेल काय होतंय ते. तर थोडंसं कन्फ्युजिंग परिस्थिती आपल्याला आज तयार झालेली आहे. पण ह्या एरियामध्ये सेलिंग येणार हे जे सांगितलं होतं त्यानुसार सेलिंग आलं. पहिल्या, अ, अर्धा पाऊण तासामध्ये खूप चांगल्या प्रकारची मुवमेंट बघायला मिळाली. त्यानंतर बाउन्स येऊन पुन्हा एक चांगली मुवमेंट मिळाली, मात्र त्यानंतर साईडवेज झालं आणि आता ह्या पद्धतीचं आपल्याला मुवमेंट दिसतीये. तर हे झालं निफ्टीमध्ये आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं याचं थोडक्यात आपण विश्लेषण बघितलंय. आता ह्या दोन लेवल ज्या काढल्यात ना उद्यासाठी, ह्या महत्वाच्या आहेत. उद्या ह्याच्यावर टिकतंय का, का ह्याच्या खाली टिकतंय, बरोबर, त्यानुसार आपल्याला मग पुढच्या सर्व गोष्टींचा विचार करावा लागेल. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण बँक निफ्टीमध्ये जाऊया. बँक निफ्टीमध्ये सुद्धा मी तुम्हाला ह्या तीन लेवल सांगितल्या होत्या की ह्या तीन लेवलमध्ये काय होऊ शकतं. जास्तीत जास्त इथपर्यंत जाऊन आपल्याला एम पॅटर्न म्हणून खाली येऊ शकतं. पण इथे काय झालं बघा, इथे एम पॅटर्न ह्याच ठिकाणी बनला, म्हणजे हा वर गेलं होतं, त्यानंतर इथे खाली आलं होतं आणि हे वर जात होतं, कालपर्यंत वर गेलं होतं. आज काय झालं बघा, हा हाय न मोडता खाली जी इथे ओपन झालं, थोडंसं वर यायचा प्रयत्न झाला आणि इथून खाली गेलं, म्हणजे इथेच एम पॅटर्न बनला आणि बँक निफ्टीमध्ये आपल्याला खूप चांगलं टार्गेट बघायला मिळालं. त्यानंतर सु-, पुन्हा सुद्धा बाउन्स आला, मात्र पुन्हा सुद्धा आणखीन सेलिंग झालं. त्यामुळे जी अपेक्षित होती मुवमेंट, जी निफ्टीमध्ये अपेक्षित होती, ती आज बँक निफ्टीमध्ये आपल्याला बघायला मिळाली आणि एक खूप चांगलं सेलिंग आपल्याला इथे बघायला मिळालंय. आता हे वर जातंय, कदाचित आणखीन थोडंसं पंचावन्न हजार चारशे, पंचावन्न हजार पाचशेच्या ह्या रेंजमध्ये इथे आपल्याला कुठपर्यंत तरी थोडंसं उद्या सकाळी जाऊ शकतं आणि मग इथून पुन्हा आपल्याला सेलिंग बघायला मिळू शकतं. इथे कदाचित एम पॅटर्न सुद्धा बघायला मिळू शकेल, अं, पंचावन्न हजार चारशे ते पंचावन्न हजार पाचशेच्या रेंजमध्ये. जसं आपल्याला ह्या एरियात बघायला मिळाला तसाच एक पॅटर्न आपल्याला इथे सुद्धा कदाचित बघायला मिळू शकतो आणि तो पॅटर्न दिसला तरच आपल्याला खालच्या दृष्टीने विचार करायचा आहे. तसं काही दिसलं नाही तर मात्र आपल्याला थोडंसं सावध राहणं आवश्यक असणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला, अ, बँक निफ्टीची मुवमेंट दिसते. बँक निफ्टीमध्ये खूप चांगली मुवमेंट झाली आणि आज, अ, जे लाईव्ह सेशन ज्यांनी अटेंड केलंय त्यांच्या लक्षात आलंच असेल की मी बँक निफ्टीमध्येच थोडीशी माझी पोझिशन आज जास्त होती आणि त्याची अपेक्षा सुद्धा होती, कारण बँक निफ्टी जास्त वीक दिसत होतं इतर दोन इंडेक्सच्या तुलनेमध्ये. तर ते मी सकाळीच तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये सांगितलेलं होतं. तर हे झालं बँक निफ्टीचं. बँक निफ्टी सुद्धा उद्या कदाचित थोडंसं वर जाऊन खाली येण्याची शक्यता परत दिसते आहे. तर आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्समध्ये आज काय झालं बघूया. सेन्सेक्समध्ये आज आपल्याला, अ, ओपनिंग नंतर म्हणजे इथे आपण नेहमीप्रमाणे परत हे लक्षात घ्या की हा एरिया रेझिस्टन्स आहे म्हणून सांगितलं होतं, पण आज गॅप डाऊन ओपन झालं, बरोबर. वर जायचा प्रयत्न झाला पण लगेच सेलिंग आलं, म्हणजे जे अपेक्षित होतं तशा प्रकारचं सेलिंग. इथे एम पॅटर्न जो आहे ना तो आपल्याला परफेक्ट बनलेला दिसतोय बघा. तर ह्या पद्धतीनं खाली आलं, इथे वर गेलं आणि आज एम पॅटर्न हा बनला आणि ह्याच्यानंतर आपल्याला इथे खूप चांगली मुवमेंट बघायला मिळाली. म्हणजे जसं मी सांगितलं होतं की एम पॅटर्न ह्याच्या जवळपास बनू शकेल, तर तो आपल्याला इथे खूप चांगला बनलेला दिसतोय. ओके, आणि त्यानंतर एक सेलिंग सुद्धा आलं. त्यानंतर इथे छोटासा डब्ल्यू पॅटर्न बनला, तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं. आणि हे ना तुम्हाला लाईन चार्टवर जर गेलात तर तुम्हाला व्यवस्थित दिसतं. इथे पण डब्ल्यू पॅटर्न आहे, पण तुम्हाला असा जर समजा ओळखता येत नसेल या पद्धतीनं तर ह्याचंही खूप चांगलं टार्गेट आलंय. तर अशा पद्धतीनं आपल्याला जर एम पॅटर्न डब्ल्यू पॅटर्न जर बघायचे असतील तर तुम्ही इथे काय करू शकता, इथे लाईन घेतली, हे बघा इथे तुम्हाला एम पॅटर्न दिसतोय, इथे तुम्हाला डब्ल्यू पॅटर्न दिसतोय. तर त्यामुळे अशा पॅटर्नचा आपल्याला मार्केटमध्ये ट्रेड करताना उपयोग करता येऊ शकतो. आज अर्थात एकादशी होती त्यामुळे आपल्याला खूप मोठी मोठी टार्गेट ठेवायची नव्हती, पण आपल्याला स्कॅल्पिंगसाठी वगैरे याचा उपयोग नक्की करता आला असता. मात्र इथे सुद्धा एक गोष्ट झाली की जो मोठा एम पॅटर्न आपल्याला अपेक्षित होता तो मोठा एम पॅटर्नचा काही ब्रेकआउट आलं नाही. तुम्ही इथे चेक करू शकता की इथून खाली आलं, वर गेलं आणि इथून जर खाली गेलं असतं तर आपल्याला एक खूप चांगलं टार्गेट खालच्या बाजूला बघायला मिळालं असतं, मात्र तसं झालेलं नाही. आता इथे सुद्धा आपल्याला काय होतंय, डब्ल्यू पॅटर्न होतोय का बघणं इंटरेस्टिंग आहे, का एम पॅटर्न बनतोय, बरोबर. तर ह्या पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होतीये. आता जसं मी निफ्टीमध्ये सांगितलं तसं सेन्सेक्समध्ये सुद्धा तुम्हाला काय करणं आवश्यक आहे, हा हाय ब्रेक जात होतोय का हा लो ब्रेक होतोय, तर ह्या दोन लेवल, आता ही लेवल मी काढून टाकतो, पण इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ही एक लेवल आहे, ही एक लेवल आहे. ही खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर खाली एक मोठी मुवमेंट होऊ शकते, ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेक झाली तर वरच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट होऊ शकते, पण खालच्या दिशेनं येण्याची शक्यता थोडीशी जास्त वाटतेय. ते आता उद्या आपण ओपनिंग नंतर चेक करूया. तर उद्या सर्वांसाठी सेशन आहे, उद्याचं सेशन अटेंड करायला अजिबात विसरू नका, कारण लाईव्ह मार्केटमध्ये आपल्याला कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं, काय काय गोष्टी बघायच्या असतात, तुमच्या जे काही शंका असतील तर त्या शंकांची उत्तरं अशा पद्धतीनं उद्याचं लाईव्ह सेशन असणार आहे सकाळी नऊ वाजता, जरूर अटेंड करा. तर हे झालं आजच्या विश्लेषणाविषयी. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत आणि जाता जाता मला तुम्हाला काही महत्त्वाच्या सूचना सांगायच्या आहेत आणि या महत्त्वाच्या सूचना जे ShareMarket Marathi प्लॅटफॉर्मवर नवीन आहेत त्यांच्यासाठी आहेत. जर तुम्ही नवीन असाल, अगदी अलीकडेच तुम्ही आपले व्हिडिओ बघायला सुरुवात केली असतील तर तुम्ही ShareMarket Marathi परिवारात सामील होऊ शकता. कसं होऊ शकता? दोन गोष्टी करायच्या आहेत. आपले जे ग्रुप आहेत, व्हॉट्सअप टेलिग्रामचे ग्रुप आहेत, ज्यांची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकनं व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ग्रुप जॉईन करा. आपलं जे ॲप आहे ते ॲपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपलं ॲप डाउनलोड करा. ह्या दोन गोष्टी केल्यामुळे काय होईल, तुम्हाला सर्व अपडेट इथून पुढचे मिळत जातील. त्याचबरोबर आपले जे फ्री कोर्सेस आहेत ते सुद्धा आपल्याला ॲपच्या माध्यमातून करता येतील. तर हे झालं तुम्हाला नवीन असताना आपल्या परिवारात कशा पद्धतीनं सामील व्हायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला आपल्या ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कसं दिलं जातं याची जर माहिती हवी असेल तर ती मी थोडक्यात सांगतोय. तर आपल्याकडे तीन लेवलमध्ये शेअर मार्केटचं शिक्षण दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर ह्यामध्ये आपल्याला पहिली जी लेवल आहे फ्री कोर्सची ती मी तुम्हाला सांगतो. ह्याचं नाव FreeCourse आहे, त्यामुळे ह्याच्यासाठी कुठलाही चार्ज घेतला जात नाही. तुम्हाला सर्व ज्या काही ह्याच्या अंडर येणाऱ्या गोष्टी आहेत त्या फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिल्या जातात. तुम्ही आत्ताचा जो व्हिडिओ बघताय म्हणजे दररोज संध्याकाळी तुम्हाला दैनंदिन विश्लेषणाचा व्हिडिओ मोफत उपलब्ध करून दिला जातो. हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याचबरोबर सोमवार, बुधवार, शुक्रवार तीन दिवस तुम्हाला एक दिवस आड लाईव्ह सेशनमध्ये सकाळी नऊ ते साडेदहा लाईव्ह सेशनमध्ये कशा प्रकारे लाईव्ह मार्केटमध्ये विश्लेषण करायचं असतं, तुमच्या ज्या काही शंका असतात त्यांची उत्तरं दिली जातात आणि तो झाला आपला दुसरा पार्ट. म्हणजे फ्री कोर्सेसमध्ये ह्या दोन फ्री सर्व्हिसेस तुम्हाला उपलब्ध होतात. आता कोर्सेस पार्टमध्ये तुम्हाला काय उपलब्ध होतं, तर आपला तुम्ही एकदम नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket अगदी बेसिक पासून शिकायचं असेल तर आपला पहिला कोर्स आहे ShareMarket स्टार्टर कोर्स. हा कोर्स तुम्ही करू शकता. हा कोर्स आपल्याला ॲपमध्ये उपलब्ध आहे, त्यासाठी तुम्हाला ॲप डाउनलोड करणं आवश्यक आहे. तर त्यामध्ये तो फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला करता येईल. एकदा तुम्ही तो कोर्स केलात की त्यानंतर तुम्हाला असं वाटणार की मला शेअर मार्केटमध्ये विश्लेषण करायला शिकायचं आहे, तर त्याच्यासाठी आपला टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे. तर तो सुद्धा म्हणजे टेक्निकल अनालिसिस कोर्स सुद्धा ॲपमध्ये उपलब्ध आहे आणि अतिशय उत्तम पद्धतीनं एखाद्या पेड कोर्समध्ये सुद्धा शिकवणार नाहीत इतक्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये विस्तृतपणानं शिकवलेल्या आहेत. तर तुम्ही पेड कोर्समध्ये हा दुसरा कोर्स करू शकता. त्यानंतर एकदा तुम्हाला बेसिक यायला लागलं, टेक्निकल अनालिसिस करता यायला लागलं की तुमची इच्छा होणार की मला ट्रेडर व्हायचं आहे, तर आपल्या तिसऱ्या कोर्सचं नावच आहे मला ट्रेडर व्हायचं आहे, बरोबर. त्याच्यासाठी ट्रेडर होण्यासाठी काय काय गोष्टी लागतात हे या कोर्समध्ये सांगितले. हे तिन्ही कोर्स आपल्याला ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तर अशा एकूण पाच गोष्टींचा, पाच सर्व्हिसेसचा किंवा पाच गोष्टींचा एक बुके म्हणजे आपला FreeCourse आहे. तुम्हाला ह्या FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर हे दोनच शब्द फ्री आणि कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला सर्व फ्री कोर्सेसची माहिती पाठवली जाईल. त्यानंतर तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज या नंबरवर पाठवा. तुम्हाला सर्व प्रीमियम ग्रुपविषयी सर्व माहिती व्हॉट्सअपला रिप्लायमध्ये पाठवली जाईल. तुम्ही जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये करू शकता, आपला प्रीमियम ग्रुप जॉईन करण्यासाठी सुद्धा एक वर्षाची मेंबरशिप तुम्हाला ॲपमध्येच घेता येईल. त्यानंतर ही झाली दुसरी लेवल. तिसरी लेवल आहे आपली पेड कोर्सेसची. आपण सुरुवातीलाच बघितलं तसे चार पेड कोर्सेस आहेत आपले, वेगवेगळ्या प्राइस कॅटेगरीमधले आहेत. तुम्हाला पेड कोर्सेसची अधिक माहिती पाहिजे तर हे दोन शब्द टाईप करा, पेड आणि कोर्स, आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती रिप्लायमध्ये सांगितली जाईल. जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये आहेत, ॲपमध्येच प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप घेता येते, तसंच ॲपमध्ये तुम्ही पेड कोर्सेसची ॲडमिशन सुद्धा घेऊ शकता आणि लगेचच कोर्समध्ये कंटेंट शिकायला सुरुवात करू शकता. तर अशा पद्धतीनं सर्व गोष्टी आहेत. आपला जो नवीन कोर्स आहे ज्याच्या साहाय्यानं आप-, ज्याच्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे ज्योतिषशास्त्र, खगोलशास्त्र, टेक्निकल ॲनालिसिस आणि गणित या चार शास्त्रांना एकत्र करून अतिशय सोप्या भाषेत, म्हणजे दिसताना ही चार शास्त्र एकदम क्लिष्ट वाटतात पण अगदी सोप्या भाषेमध्ये आपल्याला मार्केटचं विश्लेषण कसं करायचं हे जर शिकायचं असेल तर त्याच्यासाठी जो आत्मा कोर्स आहे, हा मेगा कोर्स आहे, सहा महिन्याचा कोर्स आहे, त्याच्यासाठी सुद्धा प्रवेश आता सुरू झालेले आहेत. तर तुम्हाला त्याच्याविषयी माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला सर्व माहिती रिप्लायमध्ये दिली जाईल. तर हे झालं नवीन सदस्यांसाठी महत्त्वाची सूचना. आता आपण आजच्या व्हिडिओच्या शेवटी आलेलो आहोत. मात्र जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्या अवश्य विचारा. जर काही सूचना द्यायच्या असतील तर ह्या सर्व गोष्टी कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून तुम्ही सांगू शकता. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.